नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 28 फेब्रुवारी वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक 300, किमान दर 120, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक 70, किमान दर 100, कमाल दर 140, सर्वसाधारण दर 120 रुपये कॅरेट. पुणे आवक 2272, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 452, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. अमरावती आवक 138, किमान दर 140, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 150 रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक 910, किमान दर 100, कमाल दर 250, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट.